आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मतदान प्रक्रियेतील कर्मचाऱ्यांना ऑनलाईन भत्ता, ट्रायल पेमेंटसाठी आज एक रुपया खाते तपासणीनंतर मिळणार उर्वरित रक्कम, अशी असणार दैनिक भत्ता. पाहूया सविस्तर. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतील. लाईक, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. मतदान प्रक्रियेत सहभागी झालेल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना पूर्वी मतदान संपताच रोख रक्कम स्वरूपात भत्ता मिळत होता. या निवडणुकीपासून हा भत्ता ऑनलाईन मिळणार आहे. यासाठी ट्रायल पेमेंटसाठी एक रुपया पाठवण्यात येणार असून पुन्हा रकमेची प्रतीक्षा करावी लागणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर एक केंद्रप्रमुख व इतर कर्मचारी काम करतात. या कर्मचाऱ्यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता देण्यात येतो. लोकसभा निवडणुकीपर्यंत हा भत्ता रोखीने देण्यात येत होता. मात्र विधानसभा निवडणुकीपासून हा भत्ता ऑनलाईन स्वरूपात देण्याचा निर्णय झाला असून त्याबाबतचे पत्र उपसचिव तथा मुख्य निवडणूक अधिकारी सूर्यकृष्णमूर्ती यांच्या सहीने राज्यातील सर्व निवडणूक अधिकाऱ्यांना पाठवण्यात आले आहे. ह्या पत्रात नमूद करण्यात आले आहे की निवडणूक कर्तव्यार्थ मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना देण्यात येणारा निवडणूक व आहार भत्ता हा ऑनलाईन स्वरूपात देण्यात यावा. यासाठी यासाठी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्याचा तपशील P P M S polling प पर्सनल मॅनेजमेंट सिस्टीम या सॉफ्टवेअरमध्ये भरण्यात आलेला आलेली आहे. पहिल्या व दुसऱ्या परिशिष्टानंतर ही माहिती जमा करण्यात आलेली आहे. यातील तपासणीकरिता प्रत्येकाच्या खात्यावर प्रायोगिक तत्वावर एक रुपया पाठवण्यात येणार आहे. मतदान पथकांना सर्व रव रवाना करताना ज्या कर्मचाऱ्यांना ती त्यांच्या खात्यावर एक रुपया ट्रायल नेस पेमेंट मिळाले नाही त्यांचे बँक टर्म खाते अद्ययावत करण्यात येणार आहे. बँक खाते असल्याची खात्री झाल्यानंतर मंगळवार तारीख एकोणीस जमा दुपारी तीन वाजता संपूर्ण यादी वरी बँकेत जमा दिली जाणार आहे. ही रक्कम रीता बँकेले बुधवारी एक वाजता आता अदा करण्याची सूचना देण्यात आली आहे. पारदर्शक पण प्रतीक्षापूर्वी मतदान संपताच रोखीने मिळणारा भत्ता यंदा ऑनलाईन मिळत असल्याने यामध्ये पारदर्शकता येणार आहे. मात्र बुधवारी संबंधित बँका ही रक्कम जमा करणे कठीण आहे. मुळात ह्या दिवशी बँकेला सुट्टी आहे. अनेक राष्ट्रीयीकृत बँकेचे कर्मचारी निवडणूक ड्युटीवर आहेत. यामुळे भत्ता वाटप बुधवारीच होईल असे सांगता येत नाही. यामुळे यासाठी प्रतीक्षा करण्याची वेळ कर्मचाऱ्यावर येणार आहे. आतापर्यंतच्या निवडणूक प्रक्रियेत भत्ता वाटप करण्याची जबाबदारी केंद्रप्रमुखावर असे. मतदानाची वेळ संपल्यानंतर ई व्ही एम मतमोजणी केंद्रापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी प्रमुखासह सर्व कर्मचाऱ्यांवर आहे. मात्र ह्यातील काही कर्मचारी वेळेअभावी दुसऱ्यावर जबाबदारी सोपवून निघून जात अस यासाठी भत्ता मिळण्याचा अडसर होता. आता हा भत्ता ऑनलाईन मिळणार आहे. असे तर असेल तर केंद्रप्रमुखाचे यावरील नियंत्रण सुटणार आहे.
कुणाला किती भत्ता? निवडणूक प्रक्रियेत प्रत्येक कर्मचाऱ्याला वेगळा भत्ता, दैनिक भत्ता आहे. या व्यतिरिक्त प्रतिदिन दोन वेळेचा जेवण भत्ता दीडशे रुपयाप्रमाणे मिळतो. प्रशिक्षण काळात जेवणाची व्यवस्था केलेली असते, यामुळे या काळात भत्ता कपात केला जातो. मतदानाच्या दिवशी व आदल्या दिवशीच मात्र जेवणाचा भत्ता दिला जातो. दैनिक भत्ता पाहूया. मतदान केंद्रावरील कर्मचारी पद दैनिक भत्ता एकूण दिवस. मतदान केंद्र अध्यक्षांना दैनिक भत्ता साडेतीनशे रुपये रोज, चार दिवसाचा एकूण मिळणार. सहा म म सहा मतदान केंद्र अध्यक्ष अडीचशे रुपये रोजाप्रमाणे चार दिवसाचा रक्कम मिळणार. मतदान अधिकारी एकला अडीचशे रुपये रोजाप्रमाणे चार दिवसाचे पैसे मिळणार. मतदान अधिकारी दोनला अडीचशे रुपये अडीचशे रुपये चार दिवसाचे पैसे मिळणार. वर्ग चार कर्मचारी यांना दोनशे रुपये रोजाप्रमाणे दोन दिवसाचे पैसे मिळणार. पोलीस कर्मचारी यांना अडीचशे रुपयाप्रमाणे दोन दोन दिवसाचे पैसे मिळणार. आशा कर्मचारी यांना दोनशे रुपये रोजाप्रमाणे एक दिवसाचे पैसे मिळणार. स्वयंसेवक यांना दोनशे रुपयाप्रमाणे एक दिवसाचे पैसे मिळणार. सूक्ष्म निरीक्षक यांना एकदाच एक हजार रुपये मिळणार. अशा प्रकारचा आपण माहिती बघितली. अजूनही आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील.